मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
अं, उद्या दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस मौजे पेडगाव फाटीवरती मैदान आहे आदत बैलचं. तर त्या संदर्भात आलोय उद्याचे अपडेट देण्यासाठी. कसं नियोजन आहे, काय काय आयोजन केलंय, ऑनलाईन नोंद किती वाजेपर्यंत आहे आणि लॉट कधी जाहीर होणार ते एकदम एकंदरीत सगळं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आयोजक कमिटी, मित्रमंडळी, त्यांचे सहकार्य आहे तिथं. अं, काही लोक आता ऑनलाईन चालू असल्यामुळे घरी ऑनलाईन नोंद घेत आहेत, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यामुळे त्यांचे आले आहेत काही लोक, त्यांच्याकडून जाणून घेऊ कसं नियोजन आहे.
बोला.
नमस्कार, काय सांगाल, काय रूपरेषा मैदान पहिल्यांदा सांगा, मैदान हे कसं होणार?
नमस्ते. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान पार पाडणार आहे.
ओळख वशाला
काही सुद्धा नाही, कारण की आपण प्रत्येक मैदानात आहे. आपला ब- वडापाव धंदा आहे. आपण प्रत्येक मैदानात जातो, कारण की सगळे आपल्याला सारखे आहेत.
बरोबर.
त्यामुळे आपण कुणाचा वय वशिला तसलं काही सुद्धा नाही.
वशिला तसलं काय नाही, जे आहे ते तरीच सर.
रीतसर काय.
बरं, आतापर्यंत ऑनलाईन नोंद किती झाली आपली?
चारशे दहा झाली गाडी आता.
चारशे दहा. बरं, आता संध्याकाळी किती वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद असणार?
नऊ वाजेपर्यंत.
आज संध्याकाळी?
हो, आज संध्याकाळी.
म्हणजे मित्रांनो आज दहा तारीख आहे, आज संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद होईल. त्यानंतर नऊ वाजता नोंद नाव नोंदणी पूर्ण बंद होईल. लॉट आपले कसे जाहीर होणार सकाळी?
उद्या सकाळी लवकर सात वाजता
सात वाजता मग चालूच करायचे.
चालूच करायचं.
अं, मित्रांनो अं, आयोजक कमिटीचं म्हणणं आहे की सकाळी सात वाजता, परंतु अं, सातचा टायमिंग दिला तरी साडेसात आठ वाजणार आहे, कारण बैलगाडी मालकांना उरकून यायला थोडं घरची कामं असतात.
हो, बरोबर आहे.
आपण साडेसात तर धरू, साडेसात ते आठ धरूया, पण आठचं नऊ नाही होणार.
घे
आठच्या अगोदरच शक्यतो लॉट चालू होतील. त्यामुळे बैलगाडी मालकांनी आठ वाजायच्या अगोदर इथं उपस्थित राहावा. अं,
आणि हजीर तो वजीर.
म्हणजे लॉट आठला चालू होणार, त्यात काय असतील तेवढे असतील गाडी मालक.
जो येईल. हो, live चालू राहणार. हा,
बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही आता?
शक्यता लॉट आजच काढणार होतो, पण अं, काय झाले, ऑनलाईन नोंद असल्यामुळे आपली कमिटी कसं आहे, बैलगाडी संघटना इथं नाही, त्याच्यासाठी डायरेक्ट त्यांच्या हस्ते लॉट काढायचे. त्यामुळे सकाळीच आपण लॉट पाडणार आहे.
सकाळ.
डायरेक्ट सकाळ सकाळी त्यांच्या हस्ते काढणार आहे.
म्हणजे आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे सभासद आहेत किंवा
बैलगाडी संघटना हा, सभासद कोण कार्य
हा हा, सगळे सगळे.
कार्यकारी सदस्य आहे सगळे, अध्यक्ष वगैरे.
सगळे सगळे.
हा,
ते काय झाले, आता ऑनलाईन नोंद आहे, आजच संध्याकाळी टाकायचं लॉट, पण कसं आहे सगळ्याला इकडे तिकडे जर असल्यामुळे ती काय इथं नाही ते.
बर,
त्यासाठी आम्ही डायरेक्ट काय म्हणलं, एक नऊ वाजेपर्यंत संध्याकाळी नोंद घेणार आणि डायरेक्ट कमिटी आपली सकाळ आली का त्यांच्या हस्ते डायरेक्ट लॉट उचलणार.
नक्कीच. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, अं, उद्या सकाळी आठ वाजता या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका कार्याध्यक्ष, नवनिर्वाचित कार्याध्यक्ष तुषार माने, अं, अध्यक्ष रविभाऊ फळके, अं, त्याचबरोबर सचिव, खजिनदार, सदस्य सगळेच या ठिकाणी उपस्थित राहणार.
सर्व समावेश.
सर्वांसमक्ष या ठिकाणी लॉट उचलले जाणार आहेत.
हा.
अं, की त्यांचं म्हणणं आहे की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे
माहिती आहे
नियम आहेत.
नियम आहेत, नियम अटी त्यानुसारच मैदान.
त्यानुसार मैदान पाडणार.
होणार.
आणि इथं सुद्धा उद्या सकाळी उचलताना, इथं उचलताना काय पासलिटी होणार का?
काय नाही तसलं, डायरेक्ट कमिटी काय असेल बैलगाडी संघटनाची त्यांच्यातर्फेच लॉट उचलायचं, त्यात काय अडचण नाही.
तिथं काय ओळख बिळख काय नाही
नाही नाही नाही नाही नाही
ओळख बिळख काय नाही.
कारण
स्वतः आमची बैल पाळाय असली तरी बैल आमची स्वतः पाळणार नाही, ते बैल आमची घरी बांधून नाही ते. कारण का माहिती आहे का, ते काय आहे ते सगळ्यांच्या समोर चिठ्ठ्या काढणार आहे, त्यात वशाला नाही कोणाचा किंवा काय नाही.
नक्कीच. बरं, आपल्या तर रूपरेषा सकाळी आठला मैदान आपली लॉट चालू होणार आहेत.
हो बरोबर.
हो चालू होणार
बरं, हे सगळं मैदान समजा कुठं काय हानमार झाली मुख्या जनावराला, कुठं काय निदर्शनास आलं तर ती संघटनेने जे नियम दिले ते कारवाईचं, ती कारवाई होणार का?
हा.
होणार शंभर टक्के शंभर टक्के अन्याय कोणावर झाला नाही पाहिजे.
शंभर टक्के होणार, शंभर टक्के करणार. नाही पाहिजे.
नक्कीच, कारण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं मित्रांनो भरपूर प्रयत्न चालू आहेत आणि त्या प्रयत्नांचं फळ किंवा त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे.
शंभर
माझ्या मते नव्वद टक्के प्रयत्नांना यश आलेलं आहे. थोडं दहा टक्के अजून काहीतरी नवनवीन पैलवान आहेत, शेवाळ्या आहेत किंवा बाकीचे आपले सर्व का कार्यकारी सगळे म्हणजे पदाधिकारी वगैरे सगळे प्रयत्न चालू आहेत की अजून बैलगाडी शर्यतीमध्ये नवीन काय करता येईल. पैलवानांचं रोज कॉन्टॅक्ट असतं, प्रत्येक ग्रुपला पैलवान ॲड आहेत. पैलवानांचं सांगणं असतं की काहीतरी नवीन. आता काल अमरापूरला मैदान झालं, उत्कृष्ट मैदान झालं, उजेडा सगळं फायनल झाला. तसंच उद्या मैदान होणार का आपलं? उजेडात फायनल होणार का?
होणार होणार, शंभर टक्के होणार.
हो शंभर टक्के.
काय अडचण?
काही सुद्धा अडचण नाही.
नक्की. मी मित्रांनो विचारलं कशासाठी, काल मैदान अमरापूरचं झालं आदत बैल एक नंबरमध्ये मैदान झालं, त्याच पद्धतीनं ही मैदान व्हावं. माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, आपण उद्या वेळेत या, आठ वाजता लॉट जाहीर होणार आहे, त्यामुळे आठच्या अगोदर उपस्थित राहा, जेणेकरून तुमची गाडी कुठल्या गटात किती तासावरती हे कळेल. आणि गट लॉट हे सकाळी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका जे कार्यकारिणी म्हणजे पदाधिकारी आहेत त्यांच्या शुभ हस्ते निघतील, त्यांच्या समक्ष निघतील, म्हणजे तुम्हालाही कोणाला शंका नको असं त्यांचं म्हणणं आहे.
हा
जाता जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल उद्याच्या मैदानासाठी?
लवकर या आणि सहकार्य करा.
बक्षिसाचा तपाव, बक्षिस जे आपली दिली आहेत आता रक्कम, आता ह्यात काय कमी जास्त होणार का?
हा.
रुपये नाही कमी होणार, रुपये नाही कमी,
नाही नाही, एक रुपये पैसे मोजून घ्यायचं जाग्यावर आणि मगच
सगळं
कारण काय झाले आता ते म्हणजे बक्षिसात कमी जास्त हे तसलं बंद झाले.
मगच जायचं फक्त. हो बरोबर आहे की, होतो होतो ना, बरोबर.
मैदान आपण महत्वाचं भरवलंय, पैशासाठी मैदान भरवलेलं नाही.
नक्कीच
महत्वाचा विषय, प्रवेश फी गाडी मालकांसाठी ठेवली की ती सातशे रुपये, त्याच्यामुळे रुपये कोणाला देणार नाही कमी बक्षिसात. रुपये सगळं फायनल झालं का ढाली आणि बक्षीस मोजून घ्यायचं. ज्या टायमाला तिथं वाटेन बाबा त्यात रुपये बक्षिसाला कमी आलाय त्याला आम्ही जबाबदार आहे.
नक्कीच, म्हणजे थोडक्यात संघटनेनं सांगितलं तसं सगळं.
अरे
सगळं सगळं संघटने संघटनेचा नियमाबाहेर आम्ही जाऊ शकत नाही,
हा सगळं सगळं सगळं. हा
नक्कीच
त्यांच्यातर्फे मैदान केलंय आपण.
नक्की नक्की. म्हणजे मित्रांनो संघटना ही महत्वाची कशासाठी, तर त्याचं हे कार म्हणजे सगळे एकत्र झाले तर त्याचा फायदा सगळ्यांनाच आहे,
नाही बरोबर.
बरोबर आहे.
कुणाला अन्याय नाही, बैलगाडी मालकाला अन्याय नाही, किंवा कुणाला पैसे कमी नाही, ती कुठली पार्सलिटी नाही, ओळख नाही, आपला नाही तुपला नाही, पाहुणा नाही, रावळा नाही, तसलं काय होणार नाही.
नाही नाही.
आणि असंच काल जसं सहकार्य झालं अमरापूर मैदानात, तसंच उद्या पण अं, पेडगाव फाटीवरती सर्व बैलगाडी मालकांनी सहकार्य करा. अजून एकदा सांगतो, सकाळी आठ वाजता लॉट सुरू होतील आणि अं, शक्यतो बैलगाडी मालकांनी लवकर उपस्थित राहावा, कारण तुमची गाडी कुठल्या गटात किती वाजता पळणार हे तुम्हाला समजणं महत्वाचं आहे. त्यामुळे आपण वेळेत या आणि सहकार्य करा. मैदान हे पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि शासनाच्या नियमानुसार होणार. ह्यात कुठल्याही प्रकारचं ओळख वशिला काय चालणार नाही, त्यांनी सांगितलेलं आहे. तसं निदर्शनास आल्यास लगेच तुम्ही तिथं अं, तालुका कमिटी असणार आहे, तालुका कमिटीला तसं सुचवायचं की तुम्हाला जर वाटलं आयोजकांनी कुठं काय चुकीचं प- अं, प्रकार करतायत की बाबा ओळख किंवा काय तसं तसं जाणवलं तिथल्या तिथं समोर बोला बोलायचं. बरं, एका नावाच्या आता चिठ्ठ्या गटाला निघल्या, त्यांना चान्स दिला जाणार का
हा. देणार की चान्स, शंभर टक्के चान्स देणार.
देणार देणार
सेमीला?
शिमेला नाही, शिमेला सगळ्या एका टाकायच्या, ज्या निघतेल्या तिथं पळायचं ज्याच्यात
सेमीला नाही देऊ शकत, कारण की हा
मग एका मालका दोन दोन निघले तरी पळायचं.
पळायचं.
पळायचं पळायचं.
बर, हो,
गटाला आपण देऊ शकतो नाही का बाबा, एका मालकाच्या त्या दोन चिठ्ठ्या आल्या, तीन आल्या, काय विषय नाही.
हा, हे आपले दुसऱ्या गटात टाक
म्हणजे गटाला मित्रांनो चाल दिली जाईल,
चालते.
शिमेला नाही,
सेमीला चाल दिली जाणार नाही. बाकी नियमानुसार सगळं आहे.
कारण का शिमेला पण लॉट आपण सगळ्या चिठ्ठ्या एका टाकणार, तिथं काय कोणाच नाही. आणि डायरेक्ट आपल्या सगळ्या समोर चिठ्ठ्या उचलणार, त्यात जे जे त्याला निघन ती पळायचं जिथे
नक्कीच.
पळायचं.
तिथं.
पावसाची काय तर रूपरेषा?
काही सुद्धा नाही, ऊन पडले सगळं.
काल आज पण पाऊस नाही, उद्या काय वाटते?
काल बी नाही पाऊस पडला. नाही. आता काय निसर्गाच्या पुढे काय करू शकत नाही.
निसर्ग आहे नक्कीच, पण निसर्ग साथ देणार, कारण अं, तुमच्या भरोशावर एवढी बैलगाडी मालक येणार,
आणि
शंभर टक्के.
<laughs> शंभर टक्के.
त्यामुळे नंदी महाराजाला तरी त्रास होऊन देणार ना निसर्ग.
हो, बरोबर आहे.
आणि पाऊस आला तरी काय अडचण येत नाही
नाही नाही,
नाही काय अडचण नाही
फाटीला.
काय अडचण नाही. पेडगाव फाटे काय अडचण येत नाही.
नक्कीच. तर मित्रांनो अं, विनंती राहील माझी, सकाळी आठ वाज आठ वाजता या ठिकाणी लॉट चालू होतील, तरी आपण वेळेत या आणि कमिटीला सहकार्य करा आणि मैदान अं, रितसर आणि पारदर्शक पार पाडण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.
धन्यवाद.